हे घ्या पनीर मसाला एक, दाल तडका हे पहिला दिलं, दाल तडका नंतर होतो. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी आता हॉटेलमध्ये नऊ वाजलेले आहेत. नऊ वाजता मी हॉटेलमध्ये आलो होतो, कारण हे आपला जो टेबल आहे जिथं आपण ग्लास वगैरे ठेवतो त्याचा मेंटेनन्स बाकी होता. मेंटेनन्स म्हणजे हा जो टेबल आहे आपला, इथे आपण ग्लास वगैरे ठेवतो, त्याचा सपोर्ट जो आहे तो हा अँगल खूप खराब झाले होते, ते पेंट करायचे होते, बरेच दिवसापासून थांबून गेलो होतो, त्याच्यामुळे आज लवकर येऊन हे पेंट करून घेतोय. याबरोबर हॉटेलमध्ये व्यवसाय करायचा म्हटल्यानंतर मेंटेनन्स कितपत येतो याबद्दल थोडं तुम्हाला मी आज सांगणार आहे. हा बरोबर गेटला, हे आपलं गेट एंट्रीला बरोबर हा आहे टेबल आणि दिसायला खूपच खराब दिसत होता, त्याच्यामुळे मला याला कलर करून द्यावा, वेळ आहे तर आज. तर आता आपण त्याला कलर करतोय. बाकी हे टेबल जे आहेत आपले रेग्युलर ते पण थोडे थोडे डल होत आलेत, पण त्याला हा कलर करण्यात काय अर्थ नाही, याला स्प्रे पेंट मारलेली बरी पडते. पण सध्या आहे ते एवढं पण खराब नाही झालं. खराब हा एक होता, याला फक्त आता कलर देतोय. तर मंडळी आपला या टेबलला कलर करून झालेला आहे, बऱ्यापैकी दिसतोय चांगला, काही अडचण नाही आहे. आता ॲक्च्युली याला थोडंसं ते पॉलिश पेपरनं घासून करायला पाहिजे होतं, पण आता माझ्याकडे पॉलिश पेपर आत्ता अवेलेबल नव्हता, मग केलं आहे. कारण हा फक्त मांडणी टेबल, सॉरी आपला साईड सेक्शन म्हणून वापरतो, हा जेवणासाठी असा वापरता येत नाही याला. बाकी आपल्या ज्यावेळेस सुरुवातीला टेबलचे कलर हे असेच होते, रेडमध्ये होते हे सर्व जे टेबल आहेत ते. ते नंतर मी एका पेंटरला ते दिलं होतं हे काम, जवळपास साडेपाच हजार रुपये घेतलं होतं त्यांनी दहा टेबलसाठी. ते खालचं जसं की त्या टेबलला झालं होतं तसं थोडं थोडं कलर निघालं होतं, पोपडं निघालं होतं त्याचं, ते सर्व त्यांनी घासून वगैरे हे टेबलचा कलर चेंज केला होता. ही कामं ही मेंटेनन्स एक वर्ष दोन वर्षातून टेबलाचा करून घ्यावा लागतो. जसं की आता या खुर्चींचं पण हे जे प्लाय आहे ते हे खराब होतं, एक दोन वर्ष झाली की खराब होतं, याला परत चेंज करावं लागतं. हे अशी एक दोन वर्षानंतर हे असं मेंटेनन्स हॉटेलचा येतोच येतो. आता जसं हे ही एक आहे, आता ही खराब होते, हे असं निघायला लागले, तर ही काही दिवसानंतर याला परत चेंज करावं लागतं, याला दुसरा प्लाय टाकावा लागतो. आता हे चांगलं मजबूत आहे, याचा काही विषय नाही, फक्त हे एक कोटिंगचं आहे, प्युअर स्टेनलेस स्टील नाही आहे, त्याच्यामुळे याला इथं थोडासा गंज पकडायला सुरुवात झाली आहे. मग याला आपण पॉलिश करून याच्यावरती सिल्वर कोटिंग करावं लागतं.
तर हॉटेल बिझनेसमध्ये हा थोडाफार मेंटेनन्सचा खर्च येतो. टेबल आणि खुर्चीचा ज्यावेळी मेंटेनन्स होतो त्याच्या बऱ्यापैकी खर्च होऊन जातो. हा दोन तीन वर्षातून एकदा करावाच लागतो, त्याला पर्याय नाही. जसं की आता काउंटरचं, हे काउंटरचं पण मध्यंतरी आपला काउंटर असा नव्हता. हे जी आता हे पट्टी लावलेली आहे त्याच्या, ह्या तुम्हाला दिसतात हे आणि ही पट्टी किंवा ही, हे नव्हतं याला पहिला, ते दिसायला खराब दिसायला लागलं, त्याच्यामुळे ते लावून घेतल्यानंतर एकदा काम चालू असतं. आणि खाली पण लावलेत, कारण हे आहे प्लायचं आणि माझं इथं हॉटेल होतं ते ओपन होतं, त्याचा फोटो मी तुम्हाला दाखवतो. ते हॉटेल अशा पद्धतीनं होतं की तिथं पाऊस वगैरे पडला की पाणी आत यायचं पावसाळ्यात, श शिंतोडे वगैरे, आणि त्याच्यामुळे ह्याचं जे खाली जे प्लाय आहे ती इथून खराब व्हायला सुरुवात झाली होती, या इथून जिथं हे टच करतं जमिनीला, त्याला मग नंतर या पट्ट्या लावून ते प्रोटेक्ट करून घेतलं. मग याचं मध्यंतरी त्याच वेळेला ही ज्यावेळी कामं झाली त्यावेळी याचं जे ही ड्रॉवर वगैरे आहेत हे त्याचं लॉक एकदा चेंज केलं होतं. या साईडचं हे जी आहे ते बाहेर ओढायला वगैरे ही हे सर्व तो सगळ्या चारीचे चारी ड्रॉवरचं चेंज केलं होतं, कारण हे ओढता ढकलता येत नव्हतं व्यवस्थित. हे असा छोटा मोठा किरकोळाचा मेंटेनन्स हॉटेलला येतोच येतो. बाकीचे या शेगड्या आहेत त्याचं एक सर्व्हिसिंग वेळच्या वेळी करून घ्यावी लागते, तीन महिन्यातून चार महिन्यातून एकदा सर्व्हिसिंग करावी लागते. आता ही माझी शेगडी ती सर्व्हिसिंगला आलेली आहे, कारण ही जे आता भांडं ठेवलं मी ग्रेव्हीचं, आता ग्रेव्ही गरम केली तर याच्या खालची जी आपला बर्नर आहे तो थोडासा भडकतोय, मग याची आता सर्व्हिसिंग करावी लागते, कारण हे गॅस वगैरे लिकेज व्हायला सुरुवात होतं. वारंवार वापर असतो याच्यामध्ये, तेलकट जेवण आपलं सर्व याच्यामध्ये पडलेलं असतं आणि हे सर्व मुजतं, तेलकट होतं, एक थर साचतो, आणखी मग गॅस आपल्याला जसा हवा तसा प्रेशरमध्ये येत नाही. मग वेळोवेळी आपण ह्याला काय करतोय की हे बर्नर जो आहे तो मी काढतो प्रत्येक वेळेला, आणि आपली ज्यावेळी तंदूर भट्टी पेटवतो त्यावेळी हाय हीट असते, त्या ह्याच्यामध्ये एक तासभर हा बर्नर मी टाकतो आत भट्टीमध्ये, त्याच्यामुळे याची जी घाण आहे, तेलकटपणा जो याच्यामध्ये साचलेला आहे तो निघून जातो. पण आतलं जे आहे जसं की ही गॅस गॅस जातेली ही जी पाईप आहे अशी छोटी, ही खराब झाली काय झालं आहे, किंवा ही नॉब जे आहे तेच ती याची सर्व्हिसिंग करावी लागते वेळच्या वेळी, कारण रिस्क आहे, हॉटेलचा बिझनेस आहे. आता ही शेगडी चालू झाली असली तर बाकीच्या पण चालू असतात, कधी इकडून लिकेज झालं तर काय पण होऊ शकतं, त्याच्यामुळे याच्यामध्ये रिस्क नाही घेऊ शकत. ही सहा महिन्याला एकदा सर्व्हिसिंग करावी लागते, कधी जर वाटलं आपल्याला तर तीन चार महिन्यामध्ये पण ह्याला सर्व्हिसिंग करावं लागतं. आता याच्या सर्व्हिसिंगचा टाईम आलेला आहे एक दोन दिवसामध्ये, म्हणजे आता अमावस्या आहे आज उद्या, त्याच्यानंतर एक दिवशी मी त्याला बोलवून पूर्ण शेगडी म्हणजे सर्व शेगडी सर्व्हिसिंग करून घेणार आहे. मंडळी, आम्ही जेवणाला सुरुवात केली. आता पहिल्यांदा गुलाबजामुन करायला सुरुवात आहे, कारण अमावस्या आहे, शाकाहारी ताटं खूप जातात, त्यामुळे स्वीटसाठी गुलाबजामुन करतोय.
तर मंडळी आपलं चिकन शिजलेलं आहे, मसाला पण झालेला आहे, रस्सा मारायचा आहे. बाकीकडे हे गुलाबजामुन तळायला सुरुवात आहे. स्वीटमध्ये आज उद्या अमावस्या शाकाहारी ताटं जास्त जाणार. मित्रांनो आपलं जेवण वगैरे सगळं हॉटकेसमध्ये पडलेलं आहे. पहिली ऑर्डर गेली आपली पार्सलची, दुसरी ऑर्डर आली आहे. ताटं लावायचं चालू आहे, चिकन फ्राय आणि एक चिकन मसाला, चिकन फ्राय आणि एक चिकन मसाला. अंडा करी फक्त बाकी आहे काय? अंडा करी घेऊन जा नंतर.
तर नेक्स्ट ऑर्डर आलेले एक ग्रुप आहे, त्यांची चिकनचीच ऑर्डर आहे. बाकीकडे सिक्स्टी फाय आहे, इकडे अंडा करी ठेवले आणि इकडच्या बाजूला प्लेटिंग चालू आहे. अंडा करी वगैरे सर्व चिकन, ग्रीन चिकन वगैरे प्लेट्स वगैरे लावलेले आहेत. हे चिकन फ्राय होत आहे. साडेनऊ वाजले, आता ऑर्डर बऱ्याचशा आहेत. ही त्यांचीच तयारी चालू आहे. इकडे रोटी मारलेत, हे ताटं लावायला सुरुवात केले. मित्रांनो पावणे दहा वाजलेत, सोलकढी आपली संपली. आता मी कस्टमर आवरत आवरत सोलकढी बनवून घेतोय, कारण हा सोलकढी आता फक्त एक जग राहिले आणि तेवढी पुरी नाही होणार आहे. त्याकडे तंदूरमध्ये रोट्या मारलेल्या आहेत, ताटं काढायला सुरू आहेत. ही जी ऑर्डर आहे ती आपली चिकन मसालाची एक आहे. आज ऑर्डर बऱ्यापैकी आलेत. आता जवळपास सव्वा दहा साडेदहा वाजलेत, आता आपण ऑर्डर घेतोय.
हे घ्या पनीर मसाला एक, दाल तडका, हे पहिला दे, दाल तडका नंतर येतो.
पावणे अकरा वाजले, ती ऑर्डर देतोय आपण.
कोथिंबीर संपले. हे शाकाहारी ताट, चमचे. मित्रांनो रात्रीचे बारा वाजून चोवीस मिनटं झालेत. आपली शेवटची ऑर्डर आली होती त्यावेळी सव्वा अकरा समथिंग झाले होते. आणखीन ती गेली बरोबर पावणे बारा वाजता. तिथं आपण क्लोजिंग स्टार्ट केली होती ज्यावेळी त्यांची ऑर्डर बाहेर गेली. चौघेजण होते, दोन शाकाहारी दोन मांसाहारी. ज्यावेळी त्यांची ऑर्डर बाहेर गेली त्याच्यानंतर क्लोजिंग लगेच स्टार्ट केली आम्ही. त्यांना सर्व्हिस करायला एक मेंबर होता, तो त्यांच्याकडे लक्ष देऊन होता. बाकी सगळ्यांनी क्लोजिंग आवरून घेतली. आता साडेबारा वाजलेत. बाहेरचं वातावरण म्हणाला तर अमावस्या आहे, बाळूमामाला जाण्यासाठी गाड्या बऱ्यापैकी रस्त्यावरती चालू झाल्यात. आज दोन ग्राहक म्हणजे दोन मोठे ग्रुप आले जे बाहेरचे होते, म्हणजे अमावस्यासाठी बाळूमामाला जाणार आहे.
बाकी आज रात्रभर अशा गाड्या ह्या रस्त्यावरती चालूच असणार आहेत, कारण उद्या आहे भर अमावस्या. उद्या याच्यापेक्षा जास्त गर्दी असेल कदाचित. आणि उद्या भर अमावस्या असल्याकारणानं आज जास्तीत जास्त भक्तमंडळी आहेत ते आज रात्री जाणार तिथे आदमापूरला, सकाळची काकड आरती करून ते घरी जाणार रिटर्न. त्याच्यामुळे उद्याचा सकाळचा बिझनेस कसा होईल काही सांगता येत नाही. मे बी संध्याकाळचा पण नाही सांगू शकत मी, तरीसुद्धा बघू. उद्या मी सकाळी चालू ठेवतोय, सकाळपासून रात्रीपर्यंत कंटिन्यू हॉटेल उद्या चालू असणार आहे. दर अमावस्येची परिस्थिती आहे. अजूनही या गाड्या काहीच नाही आहेत. एकदा गाड्या चालू झाल्या की एका पाठोपाठ एक अशी रांगच लागते या रस्त्यावरती. तर बिझनेस आज छान झाला, ग्राहक सुरुवात झाली ते आत्तापर्यंत शेवटपर्यंत आम्हाला उसंती नाही भेटली, कंटिन्यू टेबल चालूच होते. असाच बिझनेस ॲक्च्युली रोज व्हायला पाहिजे, पण होत नाही, दुर्दैव. होईल कदाचित कधीतरी रोज असाच बिझनेस होईल. बाकी आता बंद करणार आपण, कारण शक्यता आहे की जसं दरवाजा ओपन असेल अमावस्याला, जर रात्रभर हॉटेल चालू ठेवलं तर एक ना थोडं ना थोडं ग्राहक अजून येत राहणार शंभर टक्के. आणि ह्या रस्त्यावरती अमावस्येचा असा सीन आहे. आता जर बाहेर रस्त्याकडेला चहाची टपरी वगैरे काढून जर बसलं, चहा जरी विकत बसले तर रात्रभर भरपूर बिझनेस आहे. करणारा पाहिजे इथे बिझनेस भरपूर आहे, फक्त करणारा पाहिजे. बाकी आम्ही उद्या सकाळी ओपन करतोय, आता निघतोय घरी. बाकी आजचा व्हिडिओ मी इथं संपवतोय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आणखी चॅनलवरती नवीन असाल किंवा अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटू उद्या एका नवीन vlog मध्ये, तोपर्यंत गुड नाईट, टेक केअर, काळजी घ्या, बाय बाय. बोका पण आला आमचा. Okay, good night, good night म्हणतोय तो.